हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप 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 आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि माझी जे आहे तर तुम्हाला सांगते, स्वयंपाक वगैरे आवरला आहे आणि आता चाललेलं आहे मला जे आहे ना तर फराळाचं बनवायचं आहे असं आहे. चला फराळाचं बनवून घेते आणि काय बनवणार आहे तर पुढे व्हिडिओमध्ये पहा की मी जे आहे तर फराळासाठी काय बनवणार. शाबूची खिचडी ही तर आपण बनवली, खाऊशी नाही वाटत आहे रोजची रोज, माहीत आहे का. त्यामुळे जे आहे तर मी जे आहे तर वरईची भाकर बनवणार आहे आणि भोपळ्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी जे आहे तर माझं आवरावरी चालू आहे. किती पण करत्या दिवसभराचं ते हेन तेन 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 ते राडा चालूच राहते असं आहे. असं चला हे जे आहे तर पटकन आवरून घेते, नाही तर काय होतं कधी कधी माहिती आहे का, करीन म्हणलं ना की करणं होत नाही. आणि त्यामध्ये इथं जे आहे तर भरपूर असा राडा पडलेला जाते. इकडे जे आहे तर मुलगा झोपला आहे बरं का, त्याची थोडीशी जी आहे तर तब्येत डाऊन आहे, त्यामुळे असं चला पण काय करणार, झोपलेला आहे तर झोपू द्या. आणि मी जे आहे तर आता स्वयंपाक करून घेते, म्हणजे काय होईल माहिती आहे का, मला तरी जे आहे तर उपवास सोडायला किंवा हे करायला टायमिंग होऊन जाईल असं आहे. तर चला काय बनवते तर नक्की पहा. बाई मग ह्या लेकराचे खाण्याचे लई नखरे इथं, त्यांना हे खायचं नाही ते खायचं नाही.
आमच्यात भाजी काहीच नाही, ते म्हणतात नका करायची. अगं म्हटलं काय खायचंय?
मग म्हणलं आता उपवासाला पण होईल मला आणि ह्याला पण होऊन जाईल.
लेकरं बी खाते, उरला तर संध्याकाळी होईल.
हां ग काल तर काय केलं माहिती का, डबे नेले आणि दादानी जेवण केलं नाही आणि त्यांनी सुद्धा खाल्लं नाही, तसंच घेऊन आलं ते. आता परवाच्या दिवशी बी तसं
हा.
झालं बाई. बघत बघत नवरात्राचा तिसरी पण माळ आली हं.
राहिलं का?
खूप पटकन दिवस जाते त्याचे.
कसं असं. ए बाळा, पिलू, ए पिलिया, इकडे या रे. पिलुल्या, ए बाळा, ते बाळा कसली ही मोबाईल. ए बाळा,
बाळाला नुसता मोबाईल पाहिजे आई, दुसरे काही नाही.
बाळा.
अशा साड्या घातल्या की त्यांना अजिबात रंग हे होत नाही कुठला, म्हणजे. आणि मी बी कसं स्वयंपाक करून घ्यायचा ना अगोदर, भाकरी टाकून घेते आता एक उपवासाची.
आज शाबूची खिचडी काय खाऊशी वाटेना.
नको करू.
असे चाललेलं आहे आता माझं स्वयंपाकाचं.
तिकडे हात
हा हा एक वेळ आईपाशी खूप गर्दी असेल ना आता, है ना?
बाई लय भरपूर. हो, लय गर्दी असते एक याला.
आता कुठल्या पण देवीला जर का आपण गेलो तर गर्दीच असते.
फुल फुल. आता कुठल्या देवीला जा, काळूबाईला जा, कुठल्याही जा,
बाई तुळजापूरला तरीच गर्दी असते गे.
तुळजापूरला येडाईला लय गर्दी असते आता.
काय झालं, जायचं होतं ना?
आता काय माहिती ती बघू बाय, आता दिवाळीत म्हणत होती का ती, तिच्या पोरांच्या सुट्ट्या नाही काय.
हा ना, आणि आता जर का आपण गेलो तर मुलांना पण सुट्ट्या नाही.
हा, ते सुट्ट्यावरच म्हणली, मग येताल का म्हणत होती तुम्ही त्या वहिनी, आपण जाऊ.
आणि
म्हणली काय नाही.
हा ना, कुलदैवत जावं लागते वर्षातून एकदा तरी निदान.
हा, ए पिलू,
पिल्ल्या बाद झाला पर मोबाईल आणि इकडे चाल, मी मार देईन आता. आली का?
मला फोन लावायचा आली तर
मोबाईलचं खूप तिनं नाटकच करून घेतलंय, अजिबातच ती जे आहे ना तर बिना मोबाईलचं राहत नाही.
बाळा
आता काय करणार सांगा.
आणि आजारपणाचे नाटक करते.
आणि आजारपणाचं चाललेलं आहे नाही, शाळेमध्ये नाही गेली, काही नाही गेली आणि आजारपणाचं चाललेलं आहे. तर चला आता मी जे आहे तर भाकरी करून घेते. चाललेलं आहे बरं का माझं सकाळ, हा दशमी दशमी म्हणजे उपवासाचं जे आहे तर चाललेलं आहे.
दशमी, उपवासाची दशमी. हा बाहेर ना मामीला नेऊन दे ह्यांच्या धर मला
आणि
ए माई तुझं का
जा ना, घेऊन जा ना भूत, तू जाणार नाही? तुला देऊ का मोबाईल बघायला?
नाही जाणार.
जा तेवढं नेऊन तेवढं एक करायचं असतंय, छोट्या बाळाने काम करायचं असतं.
नाही जात बरं मी.
काम म्हणलं की नको, मोबाईल म्हणलं की ठेवली का चार्जिंग?
एक चालू.
आणि राजेश पप्पा मलाच ओरडत होते की तू किती हे करते बोलून.
यो यो
यो यो हनी सिंग नाचा नाचा. खूप मय
चष्मा तुटलेला आहे तर
चष्मा तुटला नाही तर म्हणून असली आहे ही खडूस, खडूस झाली आहे.
मी नसते जात आता वर.
जा ना जा.
धर, धुवून टाक म्हणा, एवढेच येतं म्हणा, धुवून टाक.
ए आई, तुला काय वरून येतं, नुसती काम सांगितली.
चला भाजी झालेली आहे तर भाकरी टाकून घेते मी.
अगं धर, मी पुन्हा वर येऊ दे ना.
यांचं काय नाही, ह्या हिचं चालूच राहते. बघा इकडं जे आहे तर मस्त आपली वरईची भाकरी झालेली आहे. आणि तर तुम्ही बघितलंच आहे मी भाजी केलेली, तर भाजी पण झालेली आहे. या सर्वांनी फराळ करायला आणखी <laughs> बाकी आहे बरं का, देवाला नैवेद्य हे दाख दाखवायचं आहे असं चाललेलं आहे. बघा काही तर आराम होईल आहे. झाली झोप?
गेली उठून. इकडे बघ. ह्या मॅडमचं जे आहे तर काही नाही, फिरायचं, मज्जा मस्ती करायची आणि हे करायचं, बाहेर फिरून यायचं असं आहे. असं चला, माझे जे आहे ते बरेच कामं राहिलेले आहेत तुम्हाला सांगते. आणि आताशी जे आहे ते फक्त स्वयंपाक झालेला आहे. म्हणलं थोडंसं जे आहे ते मिरचीचा ठेचा करून ठेवा. पण काय झालं माहिती का, मिरच्या बघायला गेले, मला वाटलं फ्रीजमध्ये असतील, पण बघायला गेले आणि तिथे सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या सगळ्या लालसर झाल्या आहेत. तुम्ही फक्त काही हिरवे आहेत काही लाल आहेत. म्हणलं असं चला काय करायचं आहे, ठेचा तर बनवायचा आहे, त्याला काय होणार आहे, उलट रंगीबिरंगी ठेचा होईल, त्यासाठी जायचं. मग मी त्याचाच करणार आहे आता. <laughs> काय करणार सांगा. आणि घरातलं जे आहे ना तर हे आवरलेलं आहे बरं का, काम हे आवरलेलं आहे, तर चालले आहेत. आणखीन कपडे राहिलेले आहेत धुवायचे. आणि इकडं पाठीमागे तुम्हाला म्हणलं होतं तर हो का, मला काय अन्न झालं नाही, कारण की काल छोटे कपडे धुतले होते. असं असं चला, व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा, कसा वाटला ते सांगा. आणि तुमचे नऊ दिवसाचे हे नऊ दिवस जे आहे तर खूप खरंच खूप आनंदी जावो. आणि आज माहिती आहे का, बघत बघत जे आहे तर बघा तिसरी माळ पण आली. कसे हे नऊ दिवस निघून जातात ना तर काही सध्या माहिती होत नाही, असं आहे. असं चला, नऊ दिवसाचे नऊ रात्र खूप खूप मजेत जावो. तुम्ही कुठं दांड्या हे बघायला गेले आहे की नाही ते नक्की मला सांगा. आणि जात असाल तर खेळा, खेळता जर का येत असतील तुम्हाला दांड्या हे तर नक्कीच खेळा, माहिती आहे खूप छान वाटतं आणि आनंदही असा पाहिजे माणसाचा, खूप भारी आहे की नाही. जीवनात आनंदच खूप महत्त्वाचा आहे, असं आहे. असं चला, रोजची रोजची रोज तेच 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 चाललेलं आहे आपल्या लाईफमध्ये. तर स्वयंपाक करा, भांडी घासा, कपडे धुवा, त्यामध्ये जे आहे तर त्यातलं जे आहे तर काम आवरून बाहेर जर का आपण गेलं तर खूप छान वाटते, किंवा एखाद्या देवाधर्माला बी गेलं ना तर खूप छान वाटते. माझी भाकरी जी आहे ती इकडं फुगलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. माझ्याकडून शिल्लक झालं होतं ना तर मग मी जे आहे तर मोठी भाकर केलेली, मोठी म्हणजे फक्त अशी रुंदीला मोठी केलेली आहे, नाही तर बोलतात काय जाडवीड केली काय की आता भाजलेली आहे, असं आहे. असं चला, काय होतं माहिती आहे का, खिचडी बी खाऊशी नाही वाटत, मग काय करणार. असं चला, आता हिला जे आहे तर मी हिला जे आहे ते मी थोडीशी कडक करून घेते आणखी, म्हणजे जे आहे ना तर तव्याच्या खाली काढून नाही घेते, असं आहे. असं चला, आता बाकीचे कामं करून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते.